स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना. शारदीय नवरात्र 2025 आपल्या सगळ्यांचा अतिशय हा आवडीचा सण असतो. आवडीचे हे नवरात्रीचे 9 दिवस असतात. तर या नवरात्रीचे 9 दिवसांचे 9 रूपं कुठले आहेत, त्यानंतर कोणते 9 नैवेद्य आपण देवीला अर्पण करायचे, कुठल्या 9 देवींच्या रूपांची पूजा करायची, रोज कुठली माळ म्हणजेच 9 माळा कोणत्या 9 दिवशी अर्पण करायच्या आहेत, हे देवीचे 9 दिवसांचे 9 वेगवेगळे मंत्र कुठले आहेत, ही सगळी माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर येत्या 22 सप्टेंबरपासून म्हणजे सोमवारपासून घटस्थापना आहे, शारदीय नवरात्रोत्सवाची सुरुवात होते आणि 2 ऑक्टोबरला दसरा आहे. तर बघा, यावर्षी 2025मध्ये नवरात्र हे 9 दिवसाचं नाही तर 10 दिवसाचं आहे. याचं तुम्ही व्यवस्थित बघा, कॅलेंडरमध्ये व्यवस्थित तुम्ही बघितल्यानंतर नवरात्री या दिवशी 9 दिवसाचं नाही तर 10 दिवसाचं असणार आहे. याचं कारण असं आहे की तृतीया तिथी जी आहे तर ती 24 सप्टेंबर आणि 25 सप्टेंबरला म्हणजे बुधवारी आणि गुरुवारी दोन्ही दिवस असणार आहे. तृतीया तिथी असल्यामुळे या दिवशी नवरात्र जे आहे ते 10 दिवसाचं असणार आहे आणि असा खूप दुर्मिळ योगायोग असतो आणि अशी आलेली तिथी पण म्हणजे नवरात्र हे 10 दिवसांचं आलेलं आहे. ही खूप मोठी शुभ आणि अशी गोष्ट आहे आपल्यासाठी. तर नवरात्रीत कुठल्या दिवशी कुठला रंग आहे, कुठल्या नवदेवींच्या रूपाची पूजा करायची, नैवेद्य, माळा, मंत्र सगळी माहिती आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, स्किप न करता, तरच तुम्हाला पूर्ण माहिती समजेल. 9 दिवसांचा उत्सव जरी असला तरी या प्रत्येक दिवसांचं असं काहीतरी विशिष्ट असं महत्त्व असतं. या विशिष्ट दिवसांचं विशिष्ट रंगसुद्धा आहेत. तर हे रंग फक्त एका फॅशन नसून त्याचं तेवढंच आध्यात्मिक महत्त्वसुद्धा आहे. यातील प्रत्येक रंगामागे देवीच्या विशिष्ट गुणांचे आणि शक्तीचे ते प्रतीक मानले जातं. त्यामुळे या 9 दिवशी आपण जर ते रंग परिधान केले तर देवीचा आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत असतो. बऱ्याच जणांना वाटतं की आजकाल ही फॅशन आहे, कोणी फॅशन म्हणतं, अध्यात्माच्या दृष्टीने विचार करून घालत असतं. तर आता तुम्हाला ही सगळी माहिती देणार आहे. नवरात्रीच्या पहिल्या दिवसापासून शेवटच्या दिवसापर्यंत आपल्याला कुठले रंग, कुठल्या नैवेद्याला महत्त्व आहे. नवरात्रीचा सगळ्यात पहिला दिवस 22 सप्टेंबर सोमवार, पहिल्या दिवशी घटस्थापना असून या दिवशी दुर्गा देवीच्या पहिल्या रूपाचे अर्थात शैलपुत्रीचे पूजन केले जाते. या दिवशीचा रंग असणारे पांढरा. पांढरा रंग हा निरागसता आणि स्वच्छतेचे प्रतीक मानला जातो. तसंच हा रंग निर्मळ आणि शांततेचे सुद्धा प्रतीक मानलं जातं. पर्वतराज हिमालयाची कन्या म्हणून देवी शैलपुत्री ओळखली जाते. या दिवशी देवीच्या चरणी तुम्ही गाईचे शुद्ध तूप किंवा गाईच्या शुद्ध तुपापासून बनवलेला कोणताही गोड पदार्थ अर्पण केल्याने तुम्हाला चांगले आरोग्य लाभते, सर्व रोग दूर होतात आणि घरातील सगळ्यांचे शरीर निरोगी राहते. पहिल्या दिवशीची माळ आहे विड्याच्या पानांची. 11 विड्याच्या पानांची माळ किंवा पिवळे फूल, शेवंतीचे फूल, सोनचाफ्यासारख्या फुलांची माळ तुम्ही अर्पण करू शकतात. घटाला किंवा देवीच्या फोटोला, देवीच्या मूर्तीला काही तुमच्या देवघरात असेल तर त्या त्याला या फुलांची माळ अर्पण केल्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये भरभराटी येते. या दिवसाचा मंत्र आहे ओम देवी शैलपुत्रे नमः. या देवी सर्वभूतेषु मा शैलपुत्रे रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. यानंतर नवरात्रीचा दुसरा दिवस आहे 23 सप्टेंबर मंगळवार. या दिवशीचा रंग आहे लाल रंग. नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी देवी ब्रह्मचारिणीची पूजा केली जाते. ब्रह्म अर्थात तपस्या आणि चारिणी याचा अर्थ आचरणात आणणारी लाल. लाल रंग हा आवड आणि शुभ संकेत तसंच रागाचे प्रतीक. या दिवशी देवीला साखर किंवा फुटाणे किंवा त्यापासून बनवलेला कोणताही पदार्थ अर्पण करू शकतात. हा नैवेद्य देवीला अर्पण केल्यामुळे कुटुंबातील सदस्यांचे आयुष्य वाढते. दुसऱ्या माळेला पांढरी फुले आहेत. अनंत मोगरा, चमेली, तगर यासारख्या फुलांची माळ तुम्ही अर्पण करू शकतात. यामुळे तप, त्याग, वैराग्याची भावना आपल्या मनामध्ये येत नाही. या देवीचा मंत्र आहे या देवी सर्वभूतेषु मा ब्रह्मचारिणी रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. नवरात्रीचा तिसरा दिवस असणार आहे 24 सप्टेंबर बुधवार. तर या वर्षी तृतीया तिथी ही 2 दिवशी आलेली आहे. त्यामुळे तृतीया तिथी ही 24 सप्टेंबर बुधवार आणि जो नवरात्रीचा चौथा दिवस आहे 25 सप्टेंबर गुरुवार या दोन्ही दिवशी तृतीया तिथी आपल्याला साजरी करायची आहे. 24 सप्टेंबर बुधवारचा रंग आहे निळा आणि 25 सप्टेंबर गुरुवारी तुम्ही पिवळा रंग परिधान करू शकता. तृतीया तिथीला म्हणजेच तिसऱ्या दिवशी दुर्गादेवीच्या तिसऱ्या रूपाची म्हणजे चंद्रघंटा देवीची पूजा केली जाते. चंद्रघंटा हे नवदुर्गेचे रूप आहे आणि निळा रंग हा ऊर्जेचे प्रतीक मानला जातो. श्रद्धेचे सुद्धा प्रतीक मानलं जातं. या दिवशी देवीला दूध किंवा खीर किंवा दुधापासून बनवलेले गोड पदार्थ तुम्ही अर्पण करू शकतात. यामुळे दुःखांपासून मुक्ती मिळते आणि परमसुख मिळते. तिसऱ्या माळेला देवीला निळ्या फुलांची म्हणजेच गोकर्णीच्या फुलांची किंवा कृष्णकमळाच्या फुलांची माळ अर्पण करायची. यामुळे सर्व पापांपासून मुक्ती मिळते. या दिवशीचा मंत्र आहे या देवी सर्वभूतेषु मा चंद्रघंटा रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः किंवा ओम देवी चंद्रघंटाय नमः हा मंत्र म्हटला तरी चालेल. 24 सप्टेंबरला बुधवारी, 25 सप्टेंबर गुरुवार या दोन्ही दिवशी तृतीया तिथी असल्यामुळं दोघी दोघी दिवशी तुम्ही तोच नैवेद्य त्याच माळा ज्या आहेत त्या अर्पण करू शकतात. फक्त चौथ्या दिवशी म्हणजे 25 सप्टेंबरला गुरुवारी तुम्ही पिवळा रंग परिधान करायचा आहे. पिवळा रंग हा आनंद आणि उत्साहाचं प्रतीक मानलं जातं. तर तृतीया तिथीबद्दल आता तुम्हाला मनामध्ये काही प्रश्न येत असतील. आता यानंतर नवरात्रीचा पाचवा दिवस 26 सप्टेंबर शुक्रवार या दिवशीचा रंग आहे हिरवा. या दिवशी चतुर्थी तिथी असून देवी कुष्मांडाचे पूजन केले जाते. हिरवा रंग हा निसर्गाचं प्रतीक मानलं जातं. नवरात्रीच्या चौथ्या दिवशी गोड भजी मालपुवा देवीला अर्पण करायचा आहे. यामुळे बुद्धीचा विकास होतो आणि निर्णय क्षमता वाढते. चौथ्या दिवशी केशरी किंवा भगव्या रंगाची अबोली, तेरडा, अशोक किंवा मोगरा, जाई, जुई यांच्या फुलांची माळ देवीला अर्पण केली तरी चालेल. यामुळे सिद्धिप्राप्ती होते, आरोग्य उत्तम राहतं. या दिवशीचा मंत्र आहे या देवी सर्वभूतेषु मा कुष्मांडा रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. यासोबतच अजून महत्त्वाची गोष्ट म्हणजे 26 सप्टेंबरला शुक्रवार आपल्याला ललिता पंचमीचे जे काही उपाय आहे किंवा सेवा आहे ती करायची, कारण पंचमी तिथी ही शुक्रवारी संध्याकाळी सुरू होते. यानंतर नवरात्रीचा 6वा दिवस 27 सप्टेंबर शनिवार या दिवशीचा रंग आहे राखाडी. या दिवशी महापंचमी असून स्कंद मातेचे पूजन केले जाते. राखाडी रंग हा स्थिरतेचं प्रतीक मानलं जातं. या दिवशी देवीला केळीचा नैवेद्य अर्पण करायचा. असं केल्यामुळे चांगले आरोग्य आणि निरोगी शरीर मिळतं. या दिवशी देवीला 11 बेलपानांची माळ अर्पण करायची. यामुळे आपल्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होतात. या दिवशीचा मंत्र आहे ओम देवी स्कंद माते नमः किंवा या देवी सर्वभूतेषु मा स्कंद माते रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. यानंतर नवरात्रीचा 7वा दिवस आहे 28 सप्टेंबर रविवार. रंग असणार आहे केशरी. या दिवशी षष्ठी तिथी आहे. या दिवशी कात्यायनी देवीची पूजा केली जाते. रंग आहे केशरी, हा शांतता आणि ज्ञानाचे प्रतीक आहे. या दिवशी देवीला मध किंवा मधापासून बनवलेला कोणताही पदार्थ अर्पण करू शकतात. मध अर्पण केल्यामुळे व्यक्तीची आकर्षण शक्ती वाढते. सहाव्या माळेला देवीला कर्दळीच्या फुलांची माळ अर्पण करायची आहे. यामुळे अद्भुत शक्तीची प्राप्ती होते. या देवीचा मंत्र आहे ओम देवी कात्यायन नमः किंवा या देवी सर्वभूतेषु कात्यायनी रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. नवरात्रीचा 8वा दिवस असणारे 29 सप्टेंबर वार असणारे सोमवार. या दिवशीचा रंग आहे मोरपंखी. या दिवशी सप्तमी तिथी असून काल रात्रीची पूजा केली जाते. सातव्या दिवशी मातेला गुळाचा नैवेद्य दाखवला जातो. देवीला गुळ अर्पण केल्यामुळे दुःखांपासून मुक्ती मिळते आणि अनपेक्षित संकटांपासून रक्षण होतं. सातव्या माळेला देवीच्या झेंडूच्या किंवा देवीला झेंडूच्या फुलांची नारंगी फुलांची माळ अर्पण करू शकता. यामुळे पापांपासून मुक्ती मिळते, शत्रूचा नाश होतो. या देवीचा मंत्र आहे ओम कालर नमः किंवा या देवी सर्वभूतेषु मा कालरिणी रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. नवरात्रीचा 9वा दिवस आहे 30 सप्टेंबर वार असणारे मंगळवार. या दिवशीचा रंग आहे गुलाबी. या दिवशी महाअष्टमी आहे. या दिवशी देवी महागौरीची पूजा केली जाते. गुलाबी रंग हा प्रेम, जिव्हाळा आणि भावनेचे प्रतीक आहे. आठव्या माळेला देवीला खोबरं, नारळ किंवा खिरेचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. यामुळे मुलासंबंधित सर्व समस्यांपासून मुक्ती मिळते आणि देवी मातेचा आशीर्वाद मिळतो. आठव्या माळेला देवीला तांबडी फुले, कमळ, जास्वंद, कनेर किंवा गुलाबाच्या फुलांची माळ अर्पण करायची असते. यामुळे आपल्या आयुष्यातील दुःख, संकट कमी होऊन सुखामध्ये वाढ होते. या देवीसाठीचा मंत्र आहे ओम देवी महागौरे नमः किंवा या देवी सर्वभूतेषु मा गौरी रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. यानंतर नवरात्रीचा 10वा दिवस आहे 1 ऑक्टोबर 2025 वार असणारे बुधवार. रंग आहे जांभळा. तर या दिवशी महानवमी असून देवी सिद्धिदात्रीचे पूजन केले जाते. जांभळा रंग हा महत्त्वाकांक्षा, ध्येय आणि ऊर्जा याचे प्रतीक मानला जातो. नवमी तिथी म्हणजे शेवटच्या दिवशी देवीला पांढरे तीळ किंवा त्यापासून बनवलेला कोणताही गोड पदार्थ अर्पण करायचा असतो. यामुळे मृत्यूच्या भीतीपासून मुक्तता मिळते आणि अनुचित घटनांनाही आळा बसतो. तर या दिवशी देवीला लिंबूची माळ अर्पण करायची असते किंवा देवीच्या टाकावर फोटोवर कुंकुमार्चन करायचं असतं. या देवीचा मंत्र आहे ओम सिद्धिदात्री नमः किंवा या देवी सर्वभूतेषु मा सिद्धिदात्री रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे 2 ऑक्टोबर गुरुवारी दसरा आहे. तर आता तुम्हाला कळलंच असेल की यंदा 2025मध्ये नवरात्र हे 9 दिवसाचं नसून 10 दिवसाचं आहे. त्यानंतर महत्त्वाचं म्हणजे तृतीया तिथी जी आहे ती 24 आणि 25 सप्टेंबरला आहे, बुधवारी आणि गुरुवारी. त्यानंतर चतुर्थी तिथी ही 25लाच रात्री सुरू होते. महापंचमी जी आहे तिचे उपाय जे आहेत तर ते आपल्याला ललिता पंचमीचे उपाय 26 तारखेला शुक्रवारी करायचे आहेत. यानंतर सप्तमी तिथी ही 29ला आहे, महाअष्टमी 30 तारखेला आहे आणि नवमी तिथी ही 1 ऑक्टोबरला आहे. तर तिथी 1 तिथी 2 दिवशी असल्यामुळे बऱ्याचशा शंका आपल्या मनामध्ये प्रश्न येतात. तर माझ्या मते हे तुम्हाला व्हिडिओमध्ये प्रश्न जे आहेत त्या प्रश्नांची उत्तरं भेटली असतील. 9 दिवशी देवी आईला 9 नैवेद्य, त्यानंतर 9 माळा अर्पण करा, जेणेकरून देवी आईचा भरभरून आशीर्वाद आपल्याला मिळेल. तर शारदीय नवरात्राची ही अत्यंत महत्त्वाची माहिती तुमच्यापर्यंत मी पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही माहिती शेअर करा आणि नवीन असाल चॅनल होते तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.